हरतालिका पूजन कसे करावे, पूजेसाठी साहित्य काय काय लागतं, पूजेची मांडणी कशी करावी, उपवासाला काय खावे, हरतालिकाव्रत कधी आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. हरतालिका तृतीया सव्वीस ऑगस्ट वार मंगळवार रोजी आहे. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असे म्हणतात. या दिवशी मुली व सुवासिनींनी सुवासिक तेल लावून स्नान करावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ केलेल्या जागेवर एका जागी चौरंग ठेवावा. रांगोळी काढून व केळीच्या खांबांनी चारही बाजूंनी सुशोभित केलेल्या चौरंगावर वाळू आणून पार्वती आणि सखीसह शिवलिंग स्थापित करावे. उजव्या बाजूस तांदळाच्या एका ढिगावरील सुपारीवर किंवा नारळावर गणपती मांडावा. तसेच समोर पाच विडे मांडून तेथे सुपारी, खारीक, बदाम, नाणे, फळ ठेवावे. सर्वप्रथम स्वतःला हळद कुंकू लावून देवासमोर विडे ठेवावे. अक्षदा हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा प्रारंभ करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्यांची पूजाही करावी. सर्वप्रथम गणपतीची आणि नंतर महादेव व सखी पार्वतीची षोडशोपचार पूजा करावी. पूजेसाठी घेतलेले साहित्य विधिपूर्वक देवाला अर्पित करावे. पूजेसाठी साहित्य काय काय लागतं ते सुद्धा बघूया. चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, तामण, पळी, पंचपात्र, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापूर आरती, हळद कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षदा, उदबत्ती, कापूर, तुपाच्या व तेलाच्या वाती आणि अत्तर. तसेच विड्याची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर, गुळ खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र, तसेच फणी, काजळ, गळेसरी, कांकणे, आरसा इत्यादी सौभाग्यद्रव्ये. या व्यतिरिक्त फुले, दुर्वा, तुळशीपत्र व झाडांची पाने, यालाच आपण पत्री असे म्हणतो. हरतालिका व्रत करत असताना व्रताचे नियम पाळल्यास फळ नक्की प्राप्त होईल. पूजा केल्यावर धूप, दीप, नैवेद्य दाखवून पत्री वाहावी. हरतालिकेच्या पूजेत जी पत्री वाहतात त्यांचे क्रम असे आहेत. बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कनेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोतरा, जाई, मरवा, बकुळ. नंतर मनोभावे प्रार्थना करावी. कुमारिकेने इच्छित वर मिळवण्यासाठी तर सुवासिनींनी अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडक उपोषण करावे. शक्य नसल्यास फलाहार घ्यावा. या दिवशी आगीवर बनवलेला कोणताही पदार्थ खाल्ला जात नाही. नंतर रात्रभर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळत जागरण करावे. या व्रताची उत्तरपूजा कधी करावी? तर हरतालिका व्रतामध्ये दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी उत्तरपूजेची सुरुवात करावी. आचमन करून पंचोपचाराने पूजा करावी. दही भाताचा नैवेद्य दाखवून मग आरती करावी. हरतालिका पूजेच्या दिवशी स्त्रिया शक्यतो लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करतात. या व्रतात महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करतात. हरतालिका पूजेच्या दिवशी महिला आपल्या मैत्रिणींसोबत एकत्र येऊन पूजा करतात आणि आनंद साजरा करतात.
हिंदू धर्मात हरतालिका हे व्रत महिला आवर्जून करतात. भाद्रपद शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिकेचे पूजन करण्याची परंपरा आहे. हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी केले जाते. शास्त्रानुसार हरतालिकेचे व्रत करताना खास सामग्री किंवा साहित्याची गरज असते. हरतालिका पूजनात पत्री महत्त्वाच्या असतात. या सगळ्यांची माहिती देणारा हरतालिका पूजा साहित्य आणि पूजेची मांडणी कशी करावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेली आहे. भाद्रपद महिना म्हटलं की डोळ्यासमोर उभे राहतात गणपती. गणरायाच्या आगमनामुळे आपण सुखावलेले असतो आणि या महिन्यात अनेक व्रतवैकल्य केली जातात. गणेश चतुर्थीच्या एक दिवस आधी हरतालिका व्रत केले जाते. या व्रतासाठी पूजेचे साहित्य आणि पत्री यांचे फार महत्त्व आहे. या व्रतामध्ये पूजेची खास मांडणी असते. तर हरतालिका पूजेची मांडणी कशी करावी? आपल्या घरातील चौरंग किंवा पाट घ्या आणि त्याच्यावर तांदळाच्या सपाट ढीग करा. त्यावर गौरी आणि हरताली यांच्या मूर्ती ठेवून त्यांच्यासमोर वाळूचे लिंग तयार करा. आपापल्या प्रथेप्रमाणे पूजेची मांडणी नक्की करावी. उजव्या बाजूस तांदळाच्या एका ढिगावरील सुपारीवर किंवा नारळावर गणपती मांडावा. समोर पाच विडे मांडून तिथे सुपारी, खारीक, बदाम ठेवा. चौरंगाजवळ तेलवात करून समई ठेवावी. पहिल्यांदा सुवासिनींकडून किंवा मग स्वतःच हळदीकुंकू लावून घ्यावे. त्यानंतर घरातील देवासमोर विडा ठेवून अक्षदा व हळद कुंकू वाहून नमस्कार करून प्रार्थना करावी. हे व्रत ज्या ठिकाणी करणार आहात ती जागा अगदी स्वच्छ असावी. चौरंग किंवा पाट मांडून केळीच्या खांबांनी चारही बाजू सुशोभित कराव्यात. सुशोभित केलेल्या या चौरंगावर पार्वती आणि शंकराची स्थापना करून त्यांची षोडशोपचारे पूजा करावी. पूजा केल्यानंतर धूप, दीप, नैवेद्य दाखवून वेगवेगळ्या प्रकारची पत्री म्हणजेच पाने, फुले वाहून पूजा करावी. धूप, दीप, निरांजन दाखवावे. पूजा करत असताना उमा महेश्वराचे ध्यान करावे. पूजा झाल्यावर माता पार्वती आणि महादेव यांना तीन वेळा नमस्कार करावा. व्रताच्या दुसऱ्या दिवशी मांडलेल्या पूजेची उत्तरपूजा करावी. तर ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.